नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण धाब्यावर बनवतात तसा चकणा पापड किंवा मसाला पापड कसा बनवायचा तो आज आपण बनवूया. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी घरचेच असे पापड घेतलेले आहेत, मसाला पापडाचे पापड मी घेतलेले नाहीत. तर याचाही खूप छान पापड होतो. तर आता सुरुवातीला आपण हे पापड तळून घेऊया. तर मस्त तेल तापलेलं आहे. तेल एकदम कडक पण असं तापू द्यायचं नाही, तर मध्यम तेल तापू द्यायचं आणि पसरट बुडाचंच शक्यतो भांडं वापरायचं. तर हे पहा, तेल तापलेलं आहे. तर मी असा पापड घालते आणि एकच अंगाने असा तळून घ्यायचा, म्हणजे पापड कसा जास्त वाकडा तिकडा असा होत नाही. तर हे पहा, पापड आपले तळून झालेले आहेत आणि हे पहा एवढे मोठे मोठे झालेले आहेत. तर हे पहा, मसाला पापडावर टाकण्यासाठी साहित्य, एक टोमॅटो असा बी काढून बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धी काकडी, एक मध्यम आकाराचा कांदा आणि कोबी थोडासा. तर हे एकदम असं बारीक चिरून घ्यायचं. तर इथे मी बारीक शेव घेतलेली आहे, कोथिंबीर, चाट मसाला आणि अगदी थोडंसं असं लाल तिखट घेतलेलं आहे. मिठाचा वगैरे आपल्याला वापर करायचा नाही. तर हे सुरुवातीला असं सगळं एकत्रित सगळं मिक्स करून घ्यायचं. तर ह्या फक्त भाज्याच अशा मिक्स करून ठेवायच्या, याच्यावर मीठ वगैरे आपल्याला घालायचं नाही. तर पापड घेतलेला आहे. तर हे पहा, चाट मसाला आणि तिखटही असं मिक्स करून घ्यायचं. आणि सुरुवातीला सगळ्या पापडावर असं चाट मसाला घालून घ्यायचा आणि त्याच्यावर आता आपण हे केलेलं सॅलड घालायचं. तर हे सॅलड घालून झालेलं आहे. परत त्याच्यावर थोडासा चाट मसाला घालायचा, आपल्या आवडीवर घालायचा, कमी जास्त. आणि याच्यातली एखादी भाजी स्किप केली तरीही चालतं, पण एवढं भाज्या टाकून करून पहा, अगदी मस्त होतो. आणि याच्यावर आता आपल्याला कोथिंबीर घालायची भरपूरशी. आणि हे चाट मसालाही घालून झालेला आहे. तर याच्यावर आता ही बारीक शेव पेरायची. तर हे पहा, आपला मसाला पापड खाण्यासाठी तयार आहे, अगदी धाब्यावर बनवतात तसा.
आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.